मस्त आहे ब्लाऊज याचा.
असा ब्लाऊज येईल. स्टोन वर्क मध्ये प्युअर तितली बॉर्डर आलेली, तितली बॉर्डर. हे थोडं भारी मध्ये आहे, पूर्ण भरलेली, हा फॅन्सी बॉर्डर आलेली आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
फॅन्सी बॉर्डर आहे भरलेली.
ही भारीमध्ये लिची Organza, ही टिश्यू सिल्क वरती वर्क आहे, ती पण छान वापरलेली आहे.
छान आहे. हो.
दुल्हन pattern, one lady one piece.
Singh
हे भारी भारी वर्कचे पॅटर्न आलेले आहेत आपल्याकडं. हे रजवाडीमध्ये प्रकार आहेत वेगवेगळे.
नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत असलेल्या द्वारकादास श्यामकुमार या शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या साड्या बघायला मिळतील. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या शॉपमध्ये तुम्हाला Wholesale मिळेल आणि Retail देखील मिळेल. लग्नसराईनिमित्त यांच्याकडे साड्यांवर वेगवेगळ्या प्रकारचा डिस्काउंट देण्यात आलेला आहे. आज आपण यांच्या शॉपमधील डिझायनर हेवी वर्कच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
पण आता वर्कचं व्हिडिओ बघतोय. कमीत कमी हे वर्कमध्ये आपल्याकडं अकराशे रुपये जोडी आहे.
अकराशे रुपये जोडी.
अकराशे रुपये जोडी कमीत कमी. हे बसेल बघा पाचशे नव्वद रुपयाला. क्वालिटी छान आहे ही पण, पाचशे नव्वद.
सिंगल साडी
आपल्याकडं Organza आहे, ऑर्गेन्झावरती वर्क सातशे पन्नास रुपये, सातशे पन्नास. खूप छान आहे बघा, प्युअर ऑर्गेन्झामध्ये पूर्ण स्कर्ट बॉर्डर वर्क आहे. त्यानंतर हे वर्क येईल नऊशे नव्वद रुपयाला बसेल.
नऊशे नव्वद रुपये.
हा बारा ते पंधरा कलर येतील यामध्ये, भरपूर कलर आहेत. त्याच रेंजमध्ये आपल्याकडे बांधणी आहे, बाहेरी चौदाशे नव्वद आहे, आपल्याकडे बसेल ही नऊशे नव्वद रुपयाला, नऊशे नव्वद रुपयाला बसेल.
हं. नऊशे नव्वद रुपयालाच.
बांधणीमध्ये पण भरपूर कलर आहेत, सात ते आठ कलर येतील मध्ये. हे बघा, हे प्लेन अठ्ठावीसशे नव्वदची आहे ही साडी, पूर्ण प्लेन साडी आहे,
पूर्ण प्लेन आणि बॉर्डर आहे.
पूर्ण प्लेन बॉर्डर आणि ब्लाऊज फॅन्सी आहे हिचा.
ब्लाऊज
सध्या प्लेनची वगैरे फॅशन आहे ना, प्लेन ब्लाऊज फॅन्सी.
हो, मस्त आहे ब्लाऊज याचा,
असा ब्लाऊज येईल पूर्ण वर्कचा.
पूर्ण वर्क आहे.
हम्म
याची काय प्राइस आहे?
ही आहे पंचवीसशे नव्वदची, चौदाशे नव्वदला बसल. स्टोन वर्कमध्ये प्युअर जॉर्जेटमध्ये हे चारची आहे.
याची पण बॉर्डर खूप सुंदर आहे.
ही आपल्याला बसल पंचवीसशे पन्नास रुपयाला.
हे डार्क Organza आहे, तीन हजारचे अठराशे पन्नास रुपयाला बसेल ती, अठराशे पन्नासला.
अठराशे पन्नासला.
हे एक आहे बघा टिश्यू Organza पंधराशेची आठशे नव्वद रुपयाला बसेल, आठशे नव्वद.
आठशे नव्वद.
हम्म हे थोडे मग भारीमध्ये Organza आहे. सध्या Organza ची राजवाडीची याचीच फॅशन आहे.
फॅशन आहे हो.
हे थोडं भारीमध्ये आहे, पूर्ण भरलेली साडी आहे. हे बघा पूर्ण वर्क आहे, पूर्ण स्कर्ट बॉर्डर वर्क.
स्कर्ट border पुढे.
हम्म आणि ब्लाऊजला पण वर्क येतं. ही तीन नऊशे नव्वदची आहे, आपल्याला डिस्काउंट ऑफरमध्ये बसल चोवीसशे पन्नास रुपयाला, चोवीसशे पन्नास.
चोवीसशे पन्नासला.
ही पण पूर्ण वर्क आहे. आता कसं आहे हे आता नवरीसाठी, करवलीसाठी, वरमायासाठी चालते.
नवरीसाठी. हम्म.
आता लगन सराईमध्ये हे भारी भारी वर्कचे पॅटर्न आलेले आहेत आपल्याकडं. पाच हजार पाचशेची आहे ही, आपल्याला डिस्काउंटमध्ये बसल एकतीसशे नव्वद रुपयाला, एकतीसशे नव्वद रुपयाला.
हम्म. एकतीसशे नव्वद रुपयाला.
सुंदर अशी साडी, पूर्ण भरलेली साडी आहे आणि ब्लाऊज पण फॅन्सी आहे.
ब्लाऊज वरती पण वर्क आहे.
वर्कचा भरपूर स्टॉक आलेला आहे.
लिची.
Organza ही पाचची आहे, आपल्याला बसल सव्वीसशे नव्वद रुपयाला. खूप छान साडी आहे, याच्यामध्ये आठ ते दहा कलर येतील.
ह्याची बॉर्डर वेगळीच आहे पण फॅन्सी बॉर्डर आहे.
हा फॅन्सी बॉर्डर आलेली आहे, पूर्ण फॅन्सी बॉर्डर आहे, ब्रॉड बॉर्डर मध्ये स्कर्ट बॉर्डर वर्क येतं आणि हे ब्लाऊज असं वर्क.
ब्लाऊज
आता प्रत्येक ब्लाऊजला तर वर्क येतेच, सध्याची फॅशनच आहे ती. हे एक राजवाडीमध्ये सध्या राजवाडी बघा तीन हजारची आहे, ही बसल सतराशे नव्वद रुपयाला आपल्याला.
रजवाडी
खूप सुंदर आहे राजवाडीमध्ये. ही रजवाडी डार्क मध्ये साडेचारची आहे, आपल्याला सव्वीसशे नव्वद रुपयाला बसल, सव्वीसशे नव्वद.
सव्वीसशे नव्वदला
इथून मग चालू होते राजवाडी पूर्ण अशी भरलेली आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे,
भरलेली. ब्लाऊज पण भरलेला
ब्लाऊज पण भरलेला आहे पूर्ण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज मध्ये. कलर म्हणजे Organza आहे.
पेस्टल शेडमध्ये.
हम्म चौदाशे नव्वद रुपयाला बसली ऑफर मध्ये, पंचवीसशे नव्वदची. हा नेट मध्ये चोवीसशे पन्नासची आहे, पंधराशे नव्वद रुपयाला बसल. पूर्ण वर्क, ब्लाऊज वर ती पण वर्क आहे.
हे बघा, भरलेला पदर येईल, स्कर्ट बॉर्डर येईल वर, Skirt border मध्ये सुंदर पॅटर्न असा.
Skirt border.
हा नेट मध्ये आहे, थोडं हेवी भरलेली. पाच हजारची आहे, एकोणतीसशे पन्नास रुपयाला बसल. खूप सुंदर असा पॅटर्न आहे.
एकोणतीसशे पन्नास.
हम्म. ही भारीमध्ये लिची Organza, लिची Organza पाच हजारची आहे, चौतीसशे पन्नास रुपयाला बसल.
लीची Organza. चौतीसशे पन्नासला.
चौतीसशे पन्नास. खूप सुंदर साडी अशी, पूर्ण स्कर्ट बॉर्डर, जिम्मीचू डिझाईन आहे, जिम्मीचू.
जिमीचू जिमीचू.
हे असं ब्लाऊजला प्लेन येईल, पूर्ण साडीला वर्क आहे. हे एक आपल्याकडे फार चालली, अजून पण चालते. हे टिश्यू सिल्क वरती वर्क आहे, टिश्यू सिल्क पूर्ण वर्क आहे.
टिश्यू सिल्क.
भारदस्त साडी आहे बघा ही.
डिझाईन पण खूप बारीक आहे याचं.
हम्म सहा हजारची आहे, ही चार हजार एकशे नव्वद ला बसती. हे टिश्यू वरती वर्क आहे, ह्याच्यावरती जॉर्जेट वरती वर्क हे घेतलं तर अडतीसशे नव्वद रुपयाला बसती.
हां, अडोतीसशे नव्वद रुपयाला.
अडतीसशे नव्वद हे टिश्यू वरती आहे, जॉर्जेट वरती अडतीसशे नव्वद ला बसल.
हां,
हे पण Organza आहे डिझायनर. सध्या Organza अं, हे जिम्मीचू, Organza, रजवाडी सध्या हेच पॅटर्न चालू आहेत.
जिमीचू Organza आणि रजवाडी.
हे बघा, पण पूर्ण स्कर्ट बॉर्डर वर्क आहे.
स्कर्ट बॉर्डर.
हा, हे चार हजार पन्नास ची अठ्ठावीसशे ऐंशी रुपयाला बसल. खूप छान पॅटर्न. हा एक हेवी मध्ये आलेला आहे, साडेचारची एकोणतीसशे नव्वद रुपयाला बसल. ही मस्त साडी, पूर्ण स्कर्ट बॉर्डर वर्क आहे. हे बघा, सुंदर अशी साडी, बॉर्डर पण छान आहे याची.
बॉर्डर पण छान आहे याची.
तितली बॉर्डर आलेली, तितली बॉर्डर, हे बघा, तितली बॉर्डर आहे, वेगळा पॅटर्न काहीतरी.
हम्म, तिथली बॉर्डर.
पूर्ण स्कर्ट बॉर्डर आहे आणि ब्लाऊजला पण वर्क दिलेलं आहे, ब्लाऊजला पण वर्क आहे.
वर्क आहे ब्लाऊज.
कलर येतील याच्यामध्ये, सहा कलर आहेत. सुंदर असा पॅटर्न एक Organza मध्येच आहे.
Organza.
चारची आहे, पंचवीसशे नव्वद ला बसल. पूर्ण वर्क येईल आपण, स्कर्ट बॉर्डर वर्क येते.
स्कर्ट बॉर्डर.
हम्म. हे आता आपले रजवाडीमध्ये, रजवाडीमध्ये हे आपण बनवून घेतलेले स्वतः.
रजवाडी. हां
रजवाडी कॉन्ट्रास्ट कसे लाईट कलर येते, पण लाईट मध्ये लाईट फरमाईश होती कस्टमरची की आपल्याला ऑफ व्हाईट क्रीम कलर रजवाडीमध्ये पाहिजे, त्याकरता बनवून घेतलेली पीस आहे ते.
हां. हम्म, हम्म. बनवून घेतलेली.
पूर्ण स्कर्ट बॉर्डर, कॉन्ट्रास्ट बॉर्डर येईल, कॉन्ट्रास्ट वर्क येईल त्यावरती, पूर्ण भरलेली असे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
Contrast blouse.
हम्म बेचाळीसशे नव्वदची आहे, ही सव्वीसशे पन्नास रुपयाला बसेल.
क्वालिटी पण छान वापरलेली आहे.
छान आहे. हां,
हे बघा, हे रजवाडीमध्ये प्रकार आहेत वेगवेगळे, भरपूर डिझाईन आहेत रजवाडीमध्ये, जेवढ्या बघतील तेवढे आपण डिझाईन आहात.
खूप व्हरायटी.
हा, भरपूर व्हरायटी याच्यामध्ये, कलर्स भरपूर आहेत. हे बघा, अजून हेवी मध्ये हे पण छान आहे. साडेचारची चौतीसशे नव्वद रुपयाला बसेल, चौतीसशे नव्वदला.
चौतीसशे नव्वदला.
पूर्ण स्कर्ट बॉर्डर वर्क नेटमध्ये आहे, थोडं हेवी दुल्हन पॅटर्न, सहा हजारची आहे, अडोतीसशे पन्नास रुपयाला बसेल आपल्याला, अडोतीसशे पन्नास.
स्कर्ट हेवी. अडतीसशे पन्नासला.
पूर्ण skirt border work, designer pattern आहे. हे मग आपल्याकडे कॅटलॉग मध्ये चालू होत, थोडं हेवी अजून.
Heavy range.
हे one lady one piece, single piece कॅटलॉगचं.
Single piece फक्त. हं.
हे सहा महिन्यातून एक वेळेस लॉन्च होतं, वर्षातून दोनच वेळेस या कंपनी लॉन्च करते.
अच्छा, हां.
हा, वर्षातून दोन वेळेस catalogue piece, one lady one piece.
वर्षातून दोन वेळेला.
त्याच्यामध्ये असं बारा पीसचं सतरा पीसचं कॅटलॉग येतं, वेगवेगळ्या डिझाईन येतील.
कॅटलॉग येतो. हां.
हे काय बघा, हे कॅटलॉग आहे आपल्याला पाचच्या पुढं बसतं, पाचच्या पुढंच बसणार ते डिस्काउंट करून.
पाचच्या पुढे जाणार. हं.
आणि हे जे कॅटलॉग आहे सहाच्या पुढं बसणार, हे वेगळं आहे.
सहाच्या पुढे. ओके.
ह्याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर आहेत.